हाय, हॅलो, नमस्कार. मी Kiru patil माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर आज आहे घटस्थापना, घटस्थापनेचा पहिला दिवस. तर तुमच्या घरी झालेली आहे का घटस्थापना? तर आमच्या घरी काही आम्ही घटस्थापना करत नाही, कारण बाहेरगावी राहिल्यामुळे नाही करत घटस्थापना, फक्त दिवाच लावत असतो. तर आज घटस्थापनेचा पहिला दिवस असल्यामुळे आज आहे पांढरा कलर. तर मी अशी घातलेली आहे पांढऱ्या कलरची साडी. तर म्हणजे पूर्णपणे पांढऱ्या कलरची साडी मला घालायला आवडत नाही, मग त्याच्यामुळे म्हटलं थोडाफार पांढरा कलर आहे तर हीच घालूया. तर तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज तुमच्या घरामध्ये खूप आनंदी आनंद प्रसन्न वातावरण असेल, सर्वांच्याच घरी असते, कारण दिवा दिवा तर आपण लावतो, दिवा रोजच असतो, पण घटस्थापना केल्याच्या नंतर खूप छान वाटते. तर मग आम्ही नाही केलेली घटस्थापना. तर उपास म्हणजे आता उपास पण असतात नऊ दिवसाचे, तुम्हाला पण आहेत का उपास ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कशी घटस्थापना केली तुम्ही ते पण सांगा.